मग तू अवघाची सुखरूप होसी. चंद्रभागे करिता एक स्नान, चंद्रभागे करिता एक स्नान, तुझे दोष पळती रानो रान रानो रान. मग तू अवघाची सुखरूप होसी, मग तू अवघाची सुखरूप होसी. लोटांगण घालुनी महाद्वारी, लोटांगण घालुनी महाद्वारी, कान धरून नाचे गरुड पारी, गरुड पारी. वासुदेव हरी वासुदेव हरी, कान धरून नाचे गरुड पारी, गरुड पारी. मग तू अवघाची सुखरूप होसी, मग तू अवघाची सुखरूप होसी. लामा म्हणे उपमा काय द्यावी, लामा म्हणे उपमा काय द्यावी, माझ्या विठोबाची आला भला घ्यावी, भला घ्यावी.
अरे वा.
मग तू अवघाची सुखरूप होसी, मग तू अवघाची सुखरूप होसी, मग तू अवघाची सुखरूप होसी.